आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. इचलकरंजीच्या कबनूरमधील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या प्रकरणाचा सखोल तपास करून संशयितांना कडक शिक्षा करण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांसह नागरिकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून केली. या मागणीचं निवेदन अप्पर पोलीस अधीक्षक श्रीनिवास घाडगे यांना देण्यात आलं. इचलकरंजी नजीक दत्तनगर कबनूर इथल्या अल्पवयीन मुलीची अश्लील ऑडिओ क्लिप प्रसारित करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा प्रकार दोन दिवसांपूर्वी घडला. या प्रकरणी पोलिसांनी सरफराज दस्तगीर मिशोडगे वय बत्तीस आणि निहाल ख्वाजा हुसेन शेख वय वीस राहणार दोघे दत्तनगर या दोघांना अटक करून न्यायालयामध्ये हजर केला असता एकोणीस जानेवारीपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी चार अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेतलं आहे. दरम्यान या प्रकरणातील संबंधित तरुणांनी मुलीशी अश्लील संभाषण करून ती ध्वनिफीत सोशल मीडियावर प्रसारित करण्याचं कृत्य केलं आहे. या प्रकरणात सुरुवातीला संबंधित तरुणाला कबनूर पोलीस चौकीत बोलावून वडिलांसमक्ष समजही दिली असून याबाबत त्यांच्या नातेवाईकांनी माहिती होती, तरीही त्यांनी मुलांना रोखण्याऐवजी फूस लावल्याची तक्रार करत आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाचे कार्यकर्ते आणि भागातील नागरिकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. या प्रकरणाचा गांभीर्याने तपास करून संबंधित संशयितांवर कठोर कारवाई करण्याचं निवेदन अपर पोलीस अधीक्षक श्री घाडगे यांना यावेळी दिलं. यावेळी उपअधीक्षक गणेश बिरादार, पोलीस निरीक्षक के एन पाटील हे उपस्थित होते. या शिष्टमंडळात संतोष कोळी उर्फ बाळ महाराज, शिवकुमार व्यास, संतोष हत्तीकर, सोमेश्वर वाघमोडे, सुजित कांबळे, सर्जेराव कुंभार यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.